हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? असायलाच हवेत. हे मॉर्निंगचं सकाळचं आहे. चिवच्या पप्पांना डबा वगैरे करून दिलेला आहे, ते गेलेले आहेत. आता इथं माझं घरात आवरायचं काम चालू आहे. पहिला व्हिडिओ करावा शूट म्हणून व्हिडिओ मोबाईलच्या ट्रायपॉडला लावलं. हे पहा, मी भाकरी वगैरे करून दिलेले आहेत. आणि चिव चिवसाठी चिप्स आणले होते पप्पांनी. चिवने खाल्ले नाहीत, खात नाहीत ते, फक्त नुसतं जिद्द करतात. आणि इथं माझं किचन पण आवरून घेतलेलं आहे, बघताय ना तुम्ही. तर आता मला काय करायचं आहे हे पहा, आरत्या वगैरे सर्व आहेत ना, छोट्या आरत्या वाट्या वगैरे सगळ्या तेलकट झालेल्या आहेत. तर मी ते कुकरमध्ये टाकणार आहे सर्व पितळेचे आरत्या वा दिवे वगैरे. आणि त्यात पाणी टाकणार आहे एक तांब्या, एक दीड तांब्या. हे पहा, सगळं चिकट झालेलं आहे. दहा पंधरा दिवस देवपूजा वगैरे काही केली नाही ना, त्याच्यामुळं ते सगळं चिकट होऊन बसलेलं आहे. आणि त्याच्याकडे मी लक्ष पण दिलं नव्हतं, त्याच्यामुळे ते चिकट होऊन बसलेलं आहे. हे बघा, खूप घाण झालं चिकट, त्याच्यामुळे मग कुकरला लावलेलं आहे. त्यात एक दीड तांब्या पाणी टाकणार आहे. आपलं मीठ, लिंबू आणि कपडे धुवायचा निरमा, निरमा पावडर थोडंसं टाकणार आहे. आणि मग कुकरला दोन शिट्ट्या घेणार आहे. खूप छान निघतात. इथे दूध मी तापवून ठेवलेलं आहे. चिवला व शिवांशला द्यायचं आहे. ते झोपलेले आहेत म्हणून माझं काम आवरलं थोडंसं पटकन. मी अर्ध्यापेक्षा जास्त काम संध्याकाळीच आवरून ठेवते, भले बारा एक वाजून झोपायला, पण सं अर्ध्यापेक्षा जास्त काम मी रात्रीच आवरते. आता बघा, मी त्यात मीठ टाकत आहे. मीठ, लिंबू आणि कपडे धुवायचा निरमा, या तीनच गोष्टी वापरणार आहेत. आणि खरंच सांगते, जे चिकटपणा होता ना तो असा म्हणजे वाफलवून गेल्यामुळे नाही का तो असा फुगून बसला होता. आणि थोडंसं पिसाम पितांबरीचा हात लावला की नाही का खूप स्वच्छ निघाले आहेत ते, पुढे तुम्हाला दिसेलच. आता पाण्यात मीठ टाकून घेतलेलं आहे.
गावाकडून आणलेले आईने आणि अण्णांनी लिंबू होते, त्याच्यामुळे एक लिंबू कट केला आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून टाकलेले आहेत, जेणेकरून त्याची रस सगळं पूर्ण पाण्यात विरघळेल आणि चांगले स्वच्छ होतील. त्याच्यामुळे तेलकटपणा, लिंबामुळे तेलकटपणा निघण्यास मदत होतो बरं का. लिंबामुळे चिकटपणा, तेलकटपणा सगळा निघून जातो आणि असं खळखळीत मोकळं होतं. त्याच्यामुळे मी ल लिंबाचा इथे वापर केलेला आहे. ज्याच्याकडे लिंबू नाही त्यांनी चिंचसुद्धा वापरू शकतात. लिंबू नसेल तर चिंच वापरायची, अन्यथा लिंबू आणि कोणी कोणी ते हे पण वापरतं आपलं लिंबू शेक, तर सह सायट्रिक ॲसिड, सायट्रिक ॲसिडचा वापर करतात कोणी कोणी. लिंबू नसेल, चिंच नसेल तर साय सायट्रिक ॲसिडचा वापर करायचं करू शकता तुम्ही इथे. त्याने पण स्वच्छ निघतात बरं का, तांब्या पितळाचे भांडे मस्त निघतात. एक लिक्विड बनवणार आहे, तुम्हाला नंतर कधी शेअर करेन. खूप छान असं स्वच्छ नुसतं ते टाकलं की ते नाही का तांब्या पितळाच्या भांड्यांवर असं ते भांडे खूप निघतात स्वच्छ. आता हे तर मी कपडे धुवायचं निरमा आणलेला आहे आतून बाथरूममधून, आणि ते थोडंसं टाकलेलं आहे आणि थोडंसं हात फिरवून घेतलेला आहे, हाताला लागला होता म्हणून हात धुतलं पण जाईल आणि ते थोडंसं फिरलं पण जाईल व्यवस्थित म्हणून त्याच्यात टाकलं आणि हात फिरवून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला कुकर लावायचा आहे. मी कुकरचा रबर चेक करत होते, कारण की रात्री कुकरचा रबर माझ्याकडनं चेंज झालेला आहे आणि रात्री शिट्टीच झाली नाही बरं का. मुलांना डाळ भात लावला होता तर ते शिट्टीच झाली नाही, त्याच्यामुळे थोडंसं रबर चेंज केला, वर आलटून पलटून बघितलं म्हटलं शिट्टी होती का नाही, आणि परत वरची शिट्टी पण बघितली का वर आदर उचलून ठेवलेली आहे. कधी कधी उ आदर उचललेली शिट्टी नाही का वाफ काढण्यासाठी व आदर उचलून ठेवलेली असते नाही का ती वरच्या साईडला, तशीच वर अडकून राहते, मग ती दुसऱ्या कुकर लावल्यास त्या शिट्ट्या येत नाहीत, म्हणून चेक केलं शिट्टी पण लावली का व्यवस्थित नाही म्हणून. हे पहा किचन आवरून झालेलं आहे, भांडे घासायचे, पाणी आल्यावर भांडे घासावं लागेल. तोपर्यंत इथं मी दुसरी कामं करून घेते. ही व्हिडिओ एडिटिंग करताना मला एवढी झोप आली आहे ना, संध्याकाळी करत आहे व्हिडिओची एडिटिंग. आणि इथे बघा माझ्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी वाफ काढून घेत आहे, कारण की मला थोडंसं घासायचं आहे. आणि घासता घासताच मध्ये चिव उठली, चिवने घातला गोंधळ परत. चिव आमची काय का सुधरू देत नाही कामं, नुसतं अशी चिटकून बसते, नुसतं चिटकून मम्मा मम्मा मम्मी मम्मी करत. तिला नुसतं मम्मी पाहिजे असते, नुसतं चिटकून बसायची कामं करते ती, काहीच काम करू देत नाही.
हे पहा, खायचा सो सॉरी कपडे धुवायचा निरमा घातल्यामुळे फेस आला होता वर. तुम्हाला आता दिसेलच कशी भांडे निघाले. फक्त थोडं पितांबरीचा हात लावला ना मग स्वच्छ निघतात. तेलकटपणा निघाला बघा त्याचा, बघा दिसतोय ना त्या ह्याच्यात पाण्यामध्ये पूर्ण घाण तेलकटपणा निघालेला आहे भांड्यांचा. पाणी कसलं झालेलं आहे, घाण झालेलं एकदम. सगळा तेलकटपणा चिवटपणा निघण्यास मदत होते बरं का. असं केल्यास खूप वेळ वाया वाचतो आपला. पहिलं नाही का मग अशी घासत बसायची, भरपूर वेळ जायचा, तास दोन तास जायचे. आणि आज मात्र एवढा वेळ गेला नाही आहे. दहा पंधरा मिनटातच कुकर होऊन माझी ती भांडी स्वच्छ झाली होती. आणि एरवी म्हणजे एक दीड तास तर असेच जायचे ते घासायला वगैरे चिकटपणा. परत मग काहीतरी घ्या, मग त्याने खरडून खरडून काढा त्याच्या दिव्याच्या साईडचे कडे कोपरे वगैरे असं करायचे. आज आज असं झालं नाही आहे. आज डायरेक्ट नुसतं थोडंसं पितांबरीचा हात लावला ना तरी ते निघा निघून गेलेलं आहे. तेलकटपणा चिवटपणा ते ऑलरेडी निघालेलं होतं, फक्त ते दिव्याला चि बसलेलं होतं थोडंसं असं दिव्यावर हाताने काढायची गरज होती फक्त, म्हणून आण हे केले. आणि आज मी वेगळी पितांबरी यूज केलेली आहे, मार्केटमधून वेगळी आणलेली आहे आज. नेहमी मी पितांबरी वापरते, आज मी वेगळी पितांबरी आणलेली, भैया पितांबरी म्हणून असते प पितांबरी पावडर व्हाईट कलरची, सफेद कलरची, ती आणलेली आहे आणि ती स्वस्त पण आहे. आता मी दाखवते बघा माझे भांडे किती स्वच्छ निघालेले आहेत. सॉरी भांडे म्हणते, दिवे वगैरे. तर एवढे खराब झाले होते ना, एवढे खूपच खराब झाले होते ते दिवे, परत ते वाट्या.